मी तुम्हाला आश्वस्त करतो, हे 5-7 दिवसाचे गणपती गेल्यानंतर या महानगरपालिकेचा जो वारू सुटेल दुष्ट विचाराच्या, दुष्ट कृत्याच्या विरुद्ध, हे थांबता थांबणार नाही.
विरारमधील इमारत दुर्घटनेत 17 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर विविध स्तरातून अनधिकृत बांधकाम प्रकरणी रोष वाढत असताना राज्याचे वनमंत्री तथा पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेत मोठा निर्णय घेतला आहे. विरारच्या इमारत दुर्घटनेतील जखमींची विचारपूस करण्यासाठी शुक्रवारी पालकमंत्री गणेश नाईक यांनी विरार बोलिंज येथील हॉस्पिटलमध्ये भेट दिली. त्यानंतर पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली वसई विरार महापालिका मुख्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना वसई विरार परिसरात मोठ्या प्रमाणात असलेल्या अनधिकृत बांधकामांचा मुद्दा अधोरेखित करीत धोकादायक इमारतीमधील रहिवाशांचे पुनर्वसन अनधिकृत इमारती कायद्याच्या चौकटीत बसून कायदेशीर व कायम करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगितले. दरम्यान गणेशोत्सवानंतर अनधिकृत बांधकामाची एकही साईट वसई विरारमध्ये दिसणार नाही असे स्पष्ट करून महापालिकेच्या मदतीने या अनधिकृत बांधकामांना गणेशोत्सवानंतर विसर्जित केले जाईल असा इशारा दिला.
एकूणच पालघर जिल्ह्यामध्ये असलेला वसई विरार परिसर यामध्येच मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम झाली आणि त्याच्या सगळ्या आता भविष्यकाळामध्ये माननीय सूर्यवंशी साहेबांच्या हे गणपती झाल्यानंतर एकही अनधिकृत बांधकामाची साईट शिल्लक राहणार नाही याचा बंदोबस्त त्यांनी करायचं ठरवलं नाही. माझा त्यांना पाठिंबा आहे. आत्ता जर बांधकामं करतील, पैसे शॉर्टकटने मिळतील, पण भविष्यकाळामध्ये जसे 16 लोकांना मृत्यू झाले तशा प्रकारे आणखी 15, 20, 25, 30 वर्षांनी लोकांना ते आपल्याला नको आहे. आणि म्हणून याच्या पुढे वसई विरारमध्ये अनधिकृत बांधकाम होणार नाही आणि जे झालेलं आहे त्याला पुन्हा कायद्याच्या कक्षेत आणण्यासाठी सगळे प्रयत्न केले जातील. आणि जे आता धोकादायक इमारतीमध्ये आहेत त्या लोकांचं स्थलांतर करून त्यांना वित्त म्हणजे फायनान्स करण्याची सुद्धा काही बँकांना, हडको वगैरे या लोकांना सांगून ते कर्ज पण मिळवून देऊ. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं प्रत्येकाला घर ही त्यांची इच्छा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये झालेल्या घटना घडल्या त्या कोणी केल्या ते त्यांच्या पापाचे फळ ते भोगतील, परंतु भविष्यकालामध्ये अशा प्रकारच्या परिस्थितीला लोकांना सामोरे जावं लागू नये म्हणून दक्षता घेतली जाईल. आणि मी या गोष्टीचा म्हणजे ही घटना अतिशय दुःखद आहे, परंतु प्रशासक यंत्रणेमधून सूर्यवंशी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचे अधिकारी, त्यांची फायर ब्रिगेड, पोलीस यंत्रणा, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांची यंत्रणा, जाखड मॅडमची, NDRFच्या लोकांनी सुद्धा आणि तुम्ही वृत्तपत्राच्या लोकांनी सुद्धा लोकांना अवेअरनेस करण्याचा प्रयत्न केला. आणि या अशा अतिशय वाईट झालेल्या वातावरणामधून शेवटी आता परिस्थिती स्थिरावण्यासाठी पूर्ण मदत झालेली आहे.
ऑडिट स्ट्रक्चर जे आहे सिस्टम, त्याच्यामध्ये काम करायला पाहिजे आपल्याला.
प्रॅक्टिकली स्ट्रक्चरल ऑडिट झालं असतं तर हा अपघात घडला नसता. दुर्दैवानं हे स्ट्रक्चरल ऑडिट न झाल्यामुळे हा प्रकार घडलाय. परंतु आता गतम न शोके, माझं म्हणणं आहे की गेल्याचा जो दुःख आपल्याला आहे त्याच्याविषयी आता आणखी न चर्चा करता भविष्यकालामध्ये अशी न घटना घडेल याच्याकरता आपण सतर्क. मी तुम्हाला आश्वस्त करतो, हे 5-7 दिवसाचे गणपती गेल्यानंतर या महानगरपालिकेचा जो वारू सुटेल दुष्ट विचाराच्या दुष्ट कृत्याच्या विरुद्ध, हे थांबता थांबणार नाही. शेवट या गोष्टीचा अंत करून नंतरच महापालिका यंत्रणा थांबेल.
पण सर.